ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर, पूजा कर्णिक म्हणून आहेत किर्लोस्करवाडीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की माझी आई आईंची खूप मोठी भक्त होती, त्यामुळं आम्हालासुद्धा आईंच्या मार्गात लहानपणीच यायचं हे मिळालं, भाग्य मिळालं आम्हाला. एकदम लहान होतो, एक पहिली दुसरी त्यावेळेपासून आई आम्हाला बालोपासना शिकवायची. मी मो मी तर मोठ्या गटात वगैरे होते त्यावेळेपासून, म्हणजे कळत नव्हतं तर आईंच्या मंदिरात न्यायचीच आई. पण मला आठवतं आहे असं, मी मोठ्या गटात गेल्यापासून मला बालोपासनेचं थोडं थोडं यायला लागलं होतं. पहिलीत मला खूप चांगल्या रीतीनं त्या त्या म्हणतात की बालोपासना यायला लागलेली. आई आमची खूप आईंचे म्हणजे प्रत्येक वेळेला आईंशिवाय तिच्या तोंडात दुसरं काही नसायचं, की आई करून घेतील, आई बघतील, आई हे करतील, असं तिचं असायचं. आणि तिला ज्या पद्धतीनं पाहिजे होतं त्या पद्धतीनं आईंनी तिला म्हणजे शेवटसुद्धा तिचा त्या पद्धतीने केला त्या म्हणतात. तर मागच्या वर्षीच माझी आई गेली म्हणतात. आणि तर आमच्या इथं गे म्हणजे आई जा जायच्या आधी सात ते आठ वर्ष म्हणतात गाई यायच्या, चार चार गाई यायच्या आणि बरोबर त्या नऊ वाजता यायच्या. नऊ तिथं सव्वा नऊच्या दरम्यान, साडेनऊसुद्धा त्या कधी करायच्या नाही, नऊच्या काट्यावरच ते यायच्या, कधी कधी सव्वा नऊपर्यंत, पण साडेनऊ कधीच नाही केलं. सात आठ वर्ष त्या गायींचा सुद्धा असा नेम होता म्हणतात. आणि आई त्या वेळेला नऊ सव्वा नऊच्या दरम्यान बरोबर त्या चारी गायींना चार चपात्या, चार भाकरी असं घालायची म्हणतात. आणि माझ्या आईचा नेम होता, सकाळी ती साडेसहालाच बालोपासना वाचायला बसायची, सातच्या आधी बालोपासना ती संपवायची. मी पण बऱ्याच वेळेला सांगितले की सात वाजता, साडेसात वाजता, सात ते साडेआठपर्यंत भा बालोपासना वगैरे कधी म्हणू नका. शक्यतो जर म्हण आई काय आईने असं लिहिलेलं नाही आहे, पण आई कुठं असं सांगून ठेवलेलं नाही आहे सात ते साडेआठच्या दरम्यान बालोपासना. पण रविवारी फक्त आठ वाजता बालोपासना असते मंदिरात आपल्या, पण रोज म्हटलं तर ब तिथं प्रातस्मरण मंदिरात चालू असते. त्यामुळं मला वाटतं की शक्यतो ह्या वेळा पाळाव्यात म्हणून मी सांगते. तर त्या त्या म्हणतात आईचं साडेसहा वाजता रोज बालोपासना म्हणायचा नेम होता. आणि बालोपासना झाली की मग ती नाश्ता वगैरे काहीतरी बनवायला वगैरे घ्यायची. आणि जसं आमचं लग्न झालं दोघी बहिणींचं, त्यावेळेपासून आई आणि वडील दोघेच असायचे. मग काय म्हणता, ती नाश्ता बनवून त्यातच स्वयंपाक वगैरे पण असं करून घ्यायची. आणि साडेआठ सात ते साडेआठ नऊ वाजेपर्यंत ती नाश्त्याचं आणि जेवणाचं दोन्ही बनवून घ्यायची आणि त्या वेळेत बरोबर त्या गायी यायच्या. तर ठरल्याप्रमाणे ती रोज चार गा चपात्या त्या गायींना घालायची. आणि आम्ही सुट्टीला गेलेलो होतो म्हणतात आईकडं. आणि त्यावेळेला आई म्हणजे तिचं ती काय आम्हाला हे करायची नाही, म्हणजे आम्ही साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत हे होऊन आवरून बाहेर बाहेर येऊपर्यंत तिचं पूजा, बालोपासना आणि सकाळचं नामस्मरण हे सगळं होऊन ती सात ते सा सातला स्वयंपाकाला तिनं नाश्त्याला बनवायला घातलेली असायची. मग ती नाश्ता बनवेपर्यंत आम्ही काहीतरी जेवणाचं वगैरे करून घ्यायचो मग तोपर्यंत, असं त्या म्हणतात. आणि एक महिना आम्ही तिथंच होतो. तर पंधरा वीस दिवस वी वीस तरी दिवस म्हणतात निवांत आम्ही राहिलेलो होतो, काहीच प्रॉब्लेम नव्हता. ज्या दिवशी आईचं असं होणार होतं तर त्या दिवशी त्याच्या पहाटेपासून वाटतं आईचं काहीतरी दुखत होतं त्यांच्या, म्हणजे हात वगैरे असं दुखत होते. तर त्यांनी कुणाला सांगितलं नाही, पण सकाळची ज्यां त्यांची जी बालोपासना जी होती ती त्या दिवशी त्यांनी साडेसहाला बरोबर केली. साडेसहाला बरोबर केल्या केल्या त्यांनी नाश्त्याचं जे बनवतात ते नाश्त्याचं नाही बनवलं, तर त्यांनी डायरेक्ट चपात्या केल्या. म्हणजे आधी नाश्त्याचं बनवून मग त्या चपात्या करायला घ्यायच्या. म्हणजे त्यांचं दुखत होतं तरीसुद्धा त्यांनी रोजच्याप्रमाणे बालोपासना केली, नामस्मरण केलं आणि नाश्त्याचं बनवायच्या ऐवजी फक्त त्यांनी काय केल्या, चपात्या केल्या. आणि चपात्या केल्या आणि त्या चपात्या त्यांनी फक्त बरोबर पाच चपात्या केलेल्या होत्या म्हणतात. म्हणजे एक स्वतःसाठी, म्हणजे आईंना वगैरे दाखवून त्या खायच्या, तर एक स्वतःसाठी त्यांनी हे केली आणि चार गायींसाठी. आणि म्हणजे सव्वा सात साडेसात वाजले तर म्हणजे आईचं नाश्ता वगैरे तयार करून ती काहीतरी जेवणाचं पीठ वगैरे मळून ठेवायचे असं तिचं व्हायचं म्हणतात. पण त्या दिवशी आणि त्या गायींना घातलं की मग ती खायची, नाश्त्याचं वगैरे खायची आधी, पण नंतर जेवणाचं वगैरे जे असेल ते गायींना घातल्यावर खायचे म्हणतात. तर त्या दिवशी त्यांना काही सुचतच न नसेल, दुखत असेल, तर त्यांनी काय केलं, डायरेक्ट आईंना चपाती आणि तूप साखर दाखवली आणि त्यांनी ते खायला घेतलं आणि त्यांनी खाल्ली चपाती तूप साखर. आणि नंतर म म्हटल्या की तुम्ही सगळेजण नाश्त्याचं बनवा आणि मला काही आज थोडं थोडासा थकवा आल्यासारखा दुखतंय असं त्यांनी सांगितलं नाही, थोडासा थकवा आल्यासारखं झालं आहे आणि तुम्ही नाश्त्याचं बनवा.
आणि काहीतरी तुम्हाला जेवण वगैरे करायचं असलं तर आज जरा लवकरच करून घ्या जेवण वगैरे. तर ही आई अशी का बोलायला लागल्या? आता जेवण तर आम्ही बनवून ठेवायचो लवकर, पण खायचो आम्ही बारा सव्वा बाराच्या दरम्यान. तर आई बोलली की लवकरच खाऊन घ्या असं त्या बोलल्या. आणि म्हणतात आई इतकं म्हणजे आई संध्याकाळचं पण सायन्समरण पण करायची आणि संध्याकाळी मग दिवाबत्ती वगैरे करून नामस्मरण तेन करायची. त्या दिवशी ती आम्हाला तसं सांगितले म्हणली, बरं मी करते म्हटलं, मी आणि माझी बहीण आम्ही करायला लागलो म्हणल्या. आणि आम्ही आधेमध्ये जाऊन आई काय काय व्हायला लागलं आहे तुला आज, फारच नर्वस झालेस. नर्वस नाही गं, तर मी बरी आहे, फक्त माझं जरासं हात दुखतोय, बाकी काही नाही. तरी पण आम्ही टेन्शनमध्ये का म्हणजे असं हे. तर तिनं परत म्हणजे एकदम नॉर्मलसारखी बोलायला लागली, त्यामुळं आम्हाला जाणवलं नाही म्हणतात त्या. आणि नंतर तिनं पुस्तक घेतली आणि हे वाचायला लागली म्हटली, सायन्समरण वाचायला. आणि मग माझ्या बहिणीला पण आश्चर्य वाटलं. ती म्हटली आई म्हणजे थोडासा आवाज येत होता सायन्समरण करताना, तर आम्ही गेलो म्हणली आणि म्हणजे ती बेडरूममध्ये बसूनच करायला लागली होती असं टेकून म्हणली, थोडंसं लोड मागं लावून असं बसलेली सायन्समरण करायला. तर आई एवढ्या लवकर आज सायन्समरण का करायला लागलंस गं असं बोलल्यावर म्हणला आज मला लवकरच सगळं आवरायला लागेल असं म्हणलं. तर ते ते माझ्या बहिणीला फार खटकलं, विचित्र वाटलं. ए काय बडबडायला लागलंस तू, आज लवकरच आवरायला लागेल वगैरे, दुखायला पण लागलं म्हणतास, चल दवाखान्यात जाऊ, नंतर आम्ही नाश्ता वगैरे करतो. नाही नाही नाश्ता करून घे, तेवढं काय नाही आहे माझं, प पण लवकर करून घेते, उगीच कशाला, आपलं कसं काहीतरी दुखत वगैरे असेल हे असेल तर माणसानं लवकर काहीतरी जे पण आपलं असेल ते करून घ्यावं असं बोलली म्हणले. आणि सायन्समरण सुरू केलं आणि तिनं सायन्समरण केली, आरती केली. आणि आम्ही आता म्हटलं की आम्ही त्या दिवशी म्हणता की ह्याची भाजी केली होती, पडवळ म्हणतात ना ते, पडवळाचे काही काही ठिकाणी भजी पण करतात बहुतेक. तर ते पडवळ पडवळची आम्ही भाजी वगैरे केलेली होती म्हणतात. आणि आम्ही आईला म्हटलं की आई आता तुझं हो म्हणजे होत आलं आहे ना, तर हा माझं होत आलं आहे म्हटल्या. आणि ज्या वेळेला त्यां आम्ही ताटं वाढून घेतली म्हणतात, ताटं वाढून घेतली आणि तिला खायला हे केलं तर नको, मी आता चपाती खाल्लेली आहे, तुम्ही जावा आता असं म्हटली ती. आणि म्हणली मी थोडा वेळ पडते आता. आणि मग ते त्यांची ती तिचं सगळं भजन वगैरे सायन्समरण वाचून झालं म्हणतात सगळं. आणि आली, आईंच्या पाया पडली आईंचा, आणि आम्ही बघत होतो तिच्याकडं. आई फार दुखतंय काय आज तुझं, चल जा दवाखान्यात जाऊ. नाही नाही, दवाखान्यात जायला लागणार नाही मला आता, आणि मा मी व्यवस्थित आहे असं बोलल्यावर आम्हाला पण थोडंसं हे वाटलं. पण ती तिला काहीतरी जाणवल्यासारखं होत होतं म्हणले. आणि ती बाहेर जाऊन गायी कधी येतात अशी करत बाहेर गेली म्हणतात. आणि त्या दिवशी वाजलेले म्हणजे तिनं आम्हाला लवकर स्वयंपाक वगैरे करायला लावलेला, तर पावणे नऊ वाजले होते म्हणतात. आणि साडेआठ पावणे नऊ झाले होते. तर अगं गाई नऊ सव्वा नऊला येतात, त्यांना पण टायमिंग कळायला लागलं आहे. तर नाही नाही आज लवकरच येणार त्या, असं म्हटली म्हणले. तर आई अशी का विचित्रासारखं बोलायला लागलं, आमचं पण खाण्यात लक्ष नाही, ह्या अशी का बोलायला लागल्या आज. आणि कसं स्व म्हणजे तिच्या बोलण्यातले थोडेसे वेगळे भाव ते आम्हाला जाणवायला लागलेले. तर लवकर येणार म्हटलं. आणि तर मा माझा मुलगा म्हणतात पळत पळत गेला, बघूया बघूया आजी तुझ्या गायी आल्यात का म्हणून. आणि बघितलं तर गायी येऊन थांबलेल्या. तर तो म्हणला आ अव्वा आज गायी पण आल्यात लवकर. तर आम्हाला पण आश्चर्य वाटलं की गायी लवकर आल्या आल्यात म्हणून. आणि तर आईनं जाऊन त्या गायींना चा चपात्या चा ज्या चार क करत होती ती कायम, त्या त्या चारही त्यांना खाऊ घातल्या. तर किती तर वेळ गाई तिचा हात चाटत होत्या त्या दिवशी. आणि आई पण बराच वेळ, नाही तर ती लगेच यायची, आई पण बराच वेळ त्यांच्या अंगावरून हात फिरवत होती. आणि प्रत्येक गाईच्या ह्याच्यावरती डोक्यावरती हात ठेवून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं अकरा अकरा वेळा तिनं म्हटलं. आणि मग मी पण बाहेर जाऊन आई काय करायला लागल्या त्यांनी बघत उभारलेले म्हणतात. आणि क आई काय आज फारच गायींवर प्रेम हे झाले आणि तुझं दुखतंय तर ज जरा झोप घे जा. नाही नाही मी आता झोपणार आहे, एकदम छान झोपणार आहे मी आता, विश्रांती पूर्ण घेणार आहे व्यवस्थित, असं बोलले म्हणलं. आम्हाला त्याचा काही उलगडा नाही झाला. पण आई त्यांच्या अंगावरून हात फिरवून, प्रत्येक गाईच्या अंगावरून हात फिरवून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत होते, म्हटले अकरा अकरा वेळा म्हटली प्रत्येक गाईच्या ह्याच्यावर. आणि ज्यावेळेला आई गाई आत यायच्या नाहीत म्हणली, खायला घातलं की लगेच, आणि ते नंतर आई अशी फिरल्यानंतर गाई तिच्या पाठोपाठ यायला लागल्या म्हटले. आणि तर आई आई अगं गाई तुझ्या पाठोपाठ कशा यायला लागल्यात आज असं म्हणून मी गाईंना हाकलायला गेले. तर आई म्हटली अगं हाकलू नको, प्रेमापोटी यायला लागल्यात माझ्या त्या, असं म्हटली म्हणले. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जावा आता बाळांनो असं केली आईनं म्हटल्या. आणि गाई तिथंच थांबली.
दोघी दोघी तिघी पुढं आलेल्या तिथंच थांबल्या आणि आई त्यांच्याकडे बघितली दोन मिनटं, त्यांनी ते बघितलं आणि जेवा जावा तुम्ही आता पटकन जेवून घ्या आणि मी पण आता थोडी विश्रांती घेते, मी तूप साखर चपाती, आणि तिनं तूप साखर चपाती खाल्लेली होती. हां, आणि ते सांगायचं राहिलं, तिने त्या दिवशी गाईंना पण तूप साखर चपाती सगळ्या गाईंना खायला दिली म्हणलं. आणि येऊन ती झोपली आई. आणि आम्ही पण आई झोपल्या, आम्ही थोड्या बघितलं तर आई झोपलेली पांघरून घेऊन. आणि मग झोपल्या म्हणून आम्ही पण खाल्लं वगैरे, म्हटलं रेस्ट घेत असेल, आणि खाल्लं वगैरे आम्ही. आणि आम्ही टी व्ही लावून बसलो, आधेमध्ये येऊन बघत होतो. आणि बारा सव्वा बारा वाजले तरी पण आई काय अजून उठेना म्हणून म्हणजे सगळ्यांची जेवणं वगैरे तर जा झालेली लवकर, का तर आईनं नाश्त्याला काय बनवलं नाही, चपाती भाजीच आम्ही पण सगळ्यांनी हे केली आणि खाल्ली. आणि आम्ही नंतर आलो तर आईनं ते ओम नमः शिवायचं हे हे लावलेलं होतं म्हणतात. आणि ती ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत होती, नामस्मरण करत होती. हे थोडा वेळ आम्ही बघितलेलं होतं म्हणतात. आणि ते ओम नमः शिवायचं चालूच होतं रूममध्ये, म्हणजे कॅसेट लावलं असेल ते, तर ते ओम नमः शिवायचं चालूच होतं म्हणतात रूममध्ये. आणि माझा नातू आजी उठ ना चल, मम्मी बोलवायला लागला असं म्हणून तो गेला. तर तो म्हटला आजी उठत नाही आहे. मग मी पण म्हटलं की उठत नसेल उठवते म्हणून आम्ही गेलो, मी गेले म्हणतात आईला उठवायला. तर बघितलं तर आई गेलेली होती. तर आम्हाला इतकं म्हणजे इतका मोठा धक्का बसला, काहीच कळेना काहीच कळेना आई. आणि म्हणजे मी इतकी जोरात ओरडले आई म्हणून, आणि आम माझे वडील वगैरे आम्ही सगळे एकदम घाबरून आलो. तर आई संपलेली होती म्हणतात. आणि म्हणजे इतकं, आणि घरात ते ओम नमः शिवायचं चालू होतं. त्या म्हणजे गेलेल्या दिवशीसुद्धा आईनं ज्या जे नेम करत होती ते नेम सोडले नाहीत, ते नेम तिनं केले. आणि ती कायम म्हणायची की जे पण माझं सेवा किंवा जी उपासना आहे ती रोजच्या रोजची होऊन मगच मला मरण यावं. आणि गायी का मागं येत होत्या, ती गायींच्या अंगावरून का हात इतका वेळ फिरवत होती, का म्हणजे आईनं आज म्हणजे हे कळलं होतं थोडंफार दुखायला लागलं किंवा काय, खरं इतक्यापर्यंत की. आणि आईनं का म्हटली की लवकर जेवून घ्या वगैरे. हे का म्हणली, ह्या सगळ्याचा उलगडा का झाला नाही, त्यावेळेलाच का समजलं नाही, आम्ही का आईला नेलं नाही, असं गोष्टी वाटायला लागल्या. पण आईन आ, हे झालं आणि तीन चार दिवसांना आम्हाला आईनं लिहिलेली एक चिठ्ठी सापडली म्हणतात की म्हणजे आपल्या गुरूंची इतकी आहे आपल्यावर कृपा, आपल्या घरावर इतकी कृपा आहे आपल्या गुरूंची, आपल्या आई इतक्या हे आहेत, समर्थ आहेत आपलं सगळं चालवायला, की मला गरज वाटत नाही आहे आता, म्हणजे कुठलीही इच्छा मागं क राहिलेत असं मला वाटत नाही आहे आणि आता आई मला जवळ घेणार आहेत. आणि हे तिनं लिहिलेलं होतं म्हणतात. म्हणजे तिला हे जाणवलेलं की आता आपले शेवटचे दिवस आहेत, हे कुठंतरी तिला जाणवलेलं. आणि हे जाणवणं म्हणजे कुठंतरी तिची एवढ्या दिवसांची अगदी तन्मयतेनं आईनं केलेली भावभक्ती, आईनं केलेली श्रद्धा, ह्या श्रद्धेमुळं तिला आपलं मरणसुद्धा कळून आलेलं होतं असं त्या ताई म्हणत होत्या, की तिला समजून आलेलं होतं की आपलं आता आईने आपल्याला बोलवून घेत घ्यायची वेळ आलेली आहे आणि मला माहिती आहे माझ्या मागंसुद्धा हे घर मा मी असल्यावरच हे घर होतं असं नाही आहे, किंवा माझी कमतरता कधीच या घराला भासू देणार नाहीत आई, कारण आईंनी हे घर चालवले. हे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं आणि ते आम्हाला तीन चार दिवसानंतर ती लिहिलेलं सापडलं म्हणतात. आणि मग तर आम्हाला इतकं वाईट की आई असताना का आम्ही पण हे म्हणतात की ठरलेलं होतं की आई त्यावेळेला जाणार आणि आईन आईनं आम आम्हाला सगळ्यांना आईंच्या भरोश्यावर सोडलेलं आहे. त्यामुळं आम्ही म्हणजे ज्या दिवशी आईचं हे झालं त्या दिवशीसुद्धा आम्ही नामस्मरण केलं, म्हणजे सुतक वगैरे असं हे करतात म्हणे, पण आम्ही माळ घेऊन नाही, पण असंच आम्ही नामस्मरण केलं म्हणतात आईचं हे झाल्यावर सुद्धा. तर ही जी भक्ती किंवा ही जी श्रद्धा, आणि त्याच्यानंतर त्या म्हणतात आई गेली पण खरंच आईने आ आ म्हणजे आई म्हणलेली ना की आईंच्या भरवशावर हे घर आहे आणि आई मी जरी नसले तरी माझी कमतरता आई ह्या घराला भासू देणार नाहीत. तर म्हणतात की कधी आम्हाला असं वाटलं नाही, म्हणजे आहे दुःख दुःख तर आहे की आई नाही, पण असं कधीही झालं नाही की आईच्या म्हणजे गे गेल्या गेल्यानं बऱ्याच वेळेला कसं होतं आहे की जोडीदार खचतोय. वडिलांचं आम्हाला वाटत होतं की वडिलांना खरंच खूप काहीतरी लगेच त्रास होईल किंवा काय, आय अचानक गेल्यामुळं वडिलांना खूप मोठा धक्का बसेल आणि त्यांचा आणि काहीतरी उद्भवेल काय, आम्हाला वाटत होतं म्हटलं. पण तसं काही झालं नाही. माझे वडील त्यातनं सावरले. एक आठ दहा दिवसातच माझे वडील सावरले म्हणतात. त्यांचं कधीही दुखणं निघलं नाही आईनंतर. नाहीतर आम्हाला वाटत होतं की आईनंतर अचानक वडिलांना काहीतरी त्रास सुरू होईल का, तर अचानक एखादा आपला जोडीदार गेल्यानंतर एकदम मोठा धक्का बसतोय आणि काहीतरी त्रास सुरू होतोय. तर वडिलांचं तसं काहीसुद्धा झालं नाही. एक वर्ष झालं आई जाऊन, अजून वडील आमचे म्हणजे काही नाही, ठणठणीत आहेत, व्यवस्थित आहेत. आणि खरंच आई म्हणजे आईनं आईंच्या भरवशावर आम्हाला सगळ्यांना सोडलं आहे. आधीपासून आईनं संस्कार दिलेत आम्हाला, आईंच्या शि शिकवणूक दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला नाही वाटत की आई आईंच्या सोबत आहे. त्यामुळं आम्हाला आई नसल्याचं थोडं जाणवतं आहे, दुःख वाटतं आहे, पण आई आईंच्या सोबत आहे. त्यामुळं आम्हाला हे माहिती आहे की आईंचा पण आणि आईचा पण आशीर्वाद आमच्यावर आहे आणि आम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तर हे जे असं आपण अनुभव ऐकतोय ना, त्याला खरंच अंगावर काटे येतात. म्हणजे एक एक किती तन्मयतेनं भक्ती करतात, किती जवळ गेलेले आहेत आईंच्या, असं वाटतंय. आणि ज्याला अशा अनुभव येतात ना, त्याला असं वाटतंय म्हणजे आपण कुठं नखाचीसुद्धा या लोकांच्या सर येणार नाही, नखाचीसुद्धा आपली भक्ती नाही आहे. आणि खरंच इतकी तन्मयतेनं भक्ती आईंनी करून घ्यावी की परत एक शेवट आला की आईंनी म्हणजे ज्यावेळेला श शेवट शेवटच्या क्षणी ज्यावेळेला आपण तिथं जाऊ वरती, त्यावेळेला आईंनी अगदी प्रेमानं जवळ घ्यावं, एवढी श्रद्धा आणि एवढी भक्ती घडावी असं खरंच वाटतंय. तर असेच अनुभव जर कुणाला खरंच गरज असली तर त्यांना शेअर करत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.